महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे आजपासून म्हणजेच 1 मार्च 2024पासून दहावीच्या परीक्षा घेण्यात येत आहे. ही परीक्षा 1 ते 26 मार्च या कालावधीत पार पडणार असून यंदा या परीक्षेसाठी 16,09,445 विद्यार्थी प्रविष्ट आहेत. राज्यातील 5086 केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. ही परीक्षा सुरक्षित पार पाडण्यासाठी राज्य मंडळाने विविध उपाययोजना देखील केल्या आहेत. आज मराठी भाषेचा पहिलाच पेपर असून वाडा तालुक्यातील चिंचघर येथे केंद्रावर 550हून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत.
विभाग शिक्षण सेवा संघ संचलित हबी पाटील विद्यालय ही इयत्ता दहावीच्या तुमच्या बोर्डाच्या परीक्षेची केंद्र शाळा आहे आमची. आणि परीक्षेसाठी उपस्थित असलेले सर्व शाळांचे विद्यार्थी, त्यांच्यासोबत आलेले पालक, परीक्षक शिक्षक सर्वांचं, पर्यवेक्षक शिक्षक सर्वांचं मी कुडूस विभाग शिक्षण सेवा संघ आणि चिंचघर हवी पाटील विद्यालय चिंचघर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा हा इयत्ता दहावीचा परीक्षा, बोर्डाची परीक्षा एक महत्वाचा टप्पा तुम्ही ओलांडताय. वर्षभर अभ्यास केलेला असेल, त्याचंच परीक्षा म्हणजे सादरीकरण आहे. काल परवा आम्ही टीव्हीला ज्या बातम्या बघतो, अनुचित प्रकार काही ठिकाणी गैरप्रकार घडतायत. मी केंद्र प्रमुख कासार सर यांना विनंती करीन की पर्यवेक्षकांना अगदी कठोर सूचना द्या, कुठलाही अनुचित प्रकार आणि गालबोट या केंद्राला लागणार नाही आणि परीक्षा अगदी शिस्तीने आणि व्यवस्थित पार पडतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना या परीक्षेच्या शुभेच्छा देतो. Wish you all the best.
धन्यवाद भाऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पार पडली पाहिजे म्हणून आपण, याचा अर्थ असा नाही की निर्धास्तपणे कशाही पद्धतीने निष्काळजीपणे ही परीक्षा द्यायची आहे, असा त्याचा अर्थ नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यावर वरुण राजाची सुद्धा कृपा आहे, तोही तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी गरजतो आहे. आणि सगळ्यांना पुनश्च एकदा या परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व यशवंत व्हा, गुणवंत व्हा. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.